नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांची गव्हाची मोठ्या प्रमाणावर पेरणी झालेली आपल्याला दिसून येत आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण गहू पिकासाठी तणनाशकाविषयी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत, जेणेकरून मित्रांनो आपल्या गव्हाच्या पिकातील गोल पानाचे गवत त्याचबरोबर चपट्या पानाचे गवत यांचा नायनाट कोणत्या तणनाशकाने करता येईल याविषयीची देखील संपूर्ण डिटेलमध्ये माहिती व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, गहू या पिकामध्ये तणनाशकाचा वापर करत असताना साधारणतः गहू पेरल्यानंतर 25 ते 30 दिवसामध्ये तुम्ही तणनाशकाचा स्प्रे घेऊ शकता. त्यामध्ये मित्रांनो UPL कंपनीचं जे विस्टा नावाचं जे तणनाशक आहे या तणनाशकाचा देखील गहू या पिकामध्ये चांगल्या प्रकारचे बेनिफिट्स आपल्याला बघायला मिळतात. त्यामुळे मित्रांनो तुम्ही UPL कंपनीचं जे विस्टा तणनाशक आहे या तणनाशकाचा देखील तुम्ही वापर करू शकता. मित्रांनो, विस्टा या तणनाशकाचा वापर करत असताना प्रति एकरासाठी तुम्ही 160 ग्रॅम 200 लिटर पाण्यातून स्प्रे करू शकता. मित्रांनो, गहू या पिकामध्ये UPL Vista या तणनाशकाचा चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला बघायला मिळतो. यामध्ये मित्रांनो गोल पानांचे गवत असेल त्याचबरोबर लांबट पानांचे गवत असेल, हे दोघंही प्रकारचे गवत याच्यामधून नायनाट होतो. त्याचबरोबर मित्रांनो नंबर 2चे जे तणनाशक आहे ते तणनाशक म्हणजे 2,4-D. मित्रांनो 2,4-D याचा देखील गहू या पिकामध्ये चांगल्या प्रकारे आपल्याला बेनिफिट्स बघायला मिळतात. मित्रांनो, जर गहू या पिकामध्ये 2,4-Dचा जर आपण वापर केला तर याच्यामध्ये गोल पानांचे जे गवत आहे ते पूर्णपणे नायनाट होण्याचं काम 2,4-Dमुळे होत असतं. त्यामध्ये मित्रांनो 2,4-D 38% त्याचबरोबर 2,4-D 58% देखील तुम्ही गहू या पिकामध्ये वापर करू शकता. मित्रांनो 2,4-Dचा स्प्रे गहू या पिकामध्ये घेत असताना प्रति 400 ml प्रति एकराकरिता 200 लिटर पाण्यातून तुम्ही मिक्स करून स्प्रे करू शकता. परंतु मित्रांनो याचा स्प्रे घेतल्यानंतर 4-5 दिवसानंतर त्याच्यामध्ये गव्हामध्ये पिवळेपणा येऊ शकतो. मित्रांनो, हा पिवळेपणा येऊ नये याकरिता तुम्ही जिलेटेड झिंक देखील त्याच्यामध्ये टाकून स्प्रे करू शकता. जर मित्रांनो गहू या पिकाच्या तणनाशकामध्ये तुम्ही जिलेटेड झिंकचा जर वापर केला तर चांगल्या प्रकारे बेनिफिट्स देखील तुम्हाला बघायला मिळणार आहेत. तर मित्रांनो या दोन तणनाशकांपैकी कुठलंही एक तणनाशक तुम्ही आपल्या गव्हाच्या पिकामध्ये वापर करू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ जर इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.